नमस्कार, मी मनीषा. खरं तर आजचा हा व्लॉग खूप वेगळा आहे. हे आमचं दावडीचं खंडोबाचं मंदिर आणि तेथील हा देखावा आहे. मंदिरात आल्यावरती बारा वर्षापूर्वी घडलेली घटना आजही अंगावर काटे आणते आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर अशीच माझ्या आयुष्यातील मी अनुभवलेली एक सत्य घटना आज तुम्हाला सांगते. खरंच देव आपल्याला कोणत्या तरी रूपाने संकेत देण्याचा प्रयत्न करतो, पण ते आपल्याला समजलं पाहिजे किंवा ते आपल्याला उलगडलं पाहिजे. शेवटी तो एक नशिबाचा भाग असतो आणि ते आमच्याही बाबतीत घडलं. आम्हाला देवाने संकेत देऊनसुद्धा आम्हाला ते समजले नाही. तर मी आता माझा अनुभव सांगते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा मी जो माझा अनुभव सांगणार आहे मैत्रिणींनो, तो खरंच खूप अंगावर काटे येईल असा माझा अनुभव आहे. पण मला आज तो शेअर करू वाटला तुमच्याशी, कारण तो तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. खरं तर आपल्या मुलाविषयी सांगताना त्या आईला किती वेदना होतील ते त्या आईलाच माहीत असतं. पण हा अनुभव सांगणं तितकंच गरजेचं आहे. मी नुकतीच आता कुलदैवताला जाऊन आली आणि मला अजूनही दहा ते बारा वर्षापूर्वी घडलेला तो प्रसंग अजूनही डोळ्यासमोरून जात नाही माझ्या. आम्ही नेहमी गावाला जाताना किंवा मुंबईला येताना वर्षातून एकदा कुलस्वामिनीचं आणि कुलदैवताचं दर्शन घ्यायला जायचो आणि त्यावेळेससुद्धा अशीच घटना होती. असं सकाळच्या वेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो होतो मुंबईवरून जाताना. माझा मुलगा होता त्यावेळेस, तो सातवीची परीक्षा दिली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि आम्ही गावाला जाताना देवदर्शनाला गेलो होतो. आणि नुकताच तो आता आठवीला जाणार होता, म्हणजे चौदा वर्षाचा माझा मुलगा होता. तर ज्यावेळेस आम्ही आमच्या कुलदैवताच्या मंदिरामध्ये गेलो, पहिल्यांदा आम्हाला तिथं एवढी खूप शांतता वाटली. माहीत नाही तो दिवस कसा होता तो. आणि त्यावेळेस गाभाऱ्यामध्ये फक्त एक छोटा मुलगा पुजारी म्हणून बसला होता आणि आम्ही तळी भरली, देवापुढं दर्शन घेतलं. आमचं खूप छान दर्शन झालं आणि त्यावेळेस सगळं नॉर्मल होतं. खूप खूप म्हणजे खूप आम्ही हॅप्पी, खूप आनंदी असं आमची फॅमिली होती. एक मुलगा, मिस्टर चांगल्या जॉबला, स्वतःचं घर, एक मुलगी, असं परिपूर्ण अशी माझी फॅमिली होती. आणि कोणत्या गोष्टीचं असं देवाकडं रडगाणं नव्हतं, कारण देवाने न मागताच मला सगळं दिलं होतं.
पण झालं असं की अचानकपणे मुलगा आजारी पडला जून महिन्यात, एक महिन्यानंतर. पण एक महिन्यापूर्वीच आम्हाला देवाच्या गाभाऱ्यामध्ये त्या जो छोटा बालक होता तो साधारणपणे सात आठ वर्षाचा मुलगा तिथं बसलेला होता. आणि आम्ही पाया वगैरे पडल्यानंतर त्याने आम्हाला स्वतःहून असा खंडोबाचा जो भंडारा आहे तो असा हातामध्ये भरून दिला आणि आम्ही त्याला काही विचारलं नाही. आणि त्यांनी आम्हाला काही न सांगता स्वतःहून सांगितलं की तुमच्या या बाळाला हा भंडारा रोज पाण्यातून पाजा, याला काहीच होणार नाही. पण आम्हाला त्यावेळेस त्या शब्दाचा अर्थ कळाला नाही की हा असा का बोलला आणि आम्हाला हा भंडारा का दिला. फक्त त्याने एवढं सांगितलं होतं की याला न चुकता रोज हा भंडारा पाण्यामधून द्या. तर त्यावेळेस ते आम्हाला खरंच त्याचं गांभीर्य एवढं कळालं नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो. नेहमीप्रमाणे आपण सगळा प्रसाद एकमेकाला वाटतो त्याप्रमाणे प्रसाद वाटला. भंडारा आपण देवघरामध्ये ठेवतो त्याप्रमाणे आम्हीही ठेवून दिला. तर नंतर काही तो मुलांना म्हणजे पाजण्यात वगैरे आला नाही, कारण ते तेवढं आम्ही असं मनावर जास्त घेतलं नव्हती ती गोष्ट. मला आजही सांगताना खूप वाईट वाटतं. कदाचित त्यावेळेस मी त्या मुलाचं ऐकलं असतं तर आज माझं बाळ माझ्याजवळ असतं, देवाने त्याला वाचवलं असतं. त्याच्यानंतर अचानक जून महिन्यात माझा मुलगा नेहमी हेल्दी, कधी आजारी नव्हता, लहानपणापासून त्याला चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंट होती, तरीसुद्धा तो पोटाच्या एका आजाराने अचानक आजारी पडला. तो नुकताच आठवीला गेला होता. शाळेत गेला, पुस्तक वगैरे घेतली त्याला आणि पोट दुखायला लागलं म्हणून आम्ही डॉक्टरचं चेकअप वगैरे केले. अगदी नॉर्मल डॉक्टरांनी सांगितलं ॲपेंडिक्स आहे, एकाने सांगितलं आतड्यांना सूज आहे. म्हणून आम्ही घाई गडबडीने एका डॉक्टरच्या सांगण्यावरून ॲपेंडिक्सचं ऑपरेशन करायला गेलो. खरं तर त्याला ॲपेंडिक्स नव्हतं. त्या डॉक्टरांनीसुद्धा त्यावेळेस चेक न करता त्याला ऑपरेशनला घेतलं आणि ऑपरेशनला घेतल्यावर त्यांना कळलं की याला आतड्याची सूज आहे म्हणून. आणि मग त्याच्यावर खरं तर त्यावेळेस चुकीची ट्रीटमेंट झाली. पण आम्हाला तेवढा वेळ नव्हता, त्याचं दुखणं वाढत चाललं होतं, त्याची तब्येत खूप खराब झाली होती आणि त्या दुखण्यामध्ये चार पाच महिने खरंच खूप भयानक वाईट गेले. पण शेवटी आमचा मुलगा आमच्या चुकीमुळे दगावला असंच मी आज म्हणेल. कारण जर देवाने संकेत देऊन सुद्धा तो संकेत आम्हाला समजला नव्हता तर ती आमच्यासाठी खरंच खूप दुःखाची गोष्ट होती. आणि हे मी आज तुमच्या बरोबर का शेअर करते की मला असं वाटतं की देव आपल्याला स्वप्नाद्वारे, प्रात्यक्षिकद्वारे किंवा काहीतरी संकेत देऊन तो आपल्याला होणाऱ्या घटनांची आपल्याला जाणीव करून देत असतो, पण आपल्याला ती फक्त समजायला पाहिजे. तर ही घटना माझ्यासाठी खरंच खूप मोठी होती, माझ्या आयुष्याला पूर्ण वळण देणारी होती आणि म्हणून ती मला आज तुमच्याशी शेअर करू लागली. मला माझ्या मुलाच्या मृत्यूचं भांडवल नाही करायचं आहे, पण एक लोकांसमोर आपल्या आपण कुलस्वामिनी किंवा कुलदैवताचं जे आपल्याला विसर पडतो, आपण इतर देवदेव भरपूर करतो, काही जण आवर्जून करतातही, पण काही जणांकडून चुकून राहून जातं, तर ते होऊ नये, त्याची जाणीव सगळ्यांना व्हा व्हावी यासाठी मी आजचा हा व्हिडिओ तयार केला आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की नित्यनेमाने कुलदैवताला जात जा, कुलस्वामिनीला जात जा, तिचं वर्षातून एकदा वटीभरण करत जा, आपल्या देवाची तळी भरत जा. कारण मला आत्ता पण नुकताच पंधरा वीस दिवसापूर्वी असं चंपाषष्ठीला सुद्धा एक अनुभव आला होता. माझ्या भावाचं बाळ जन्मल्यावर थोडंसं आजारी पडलं, पण म्हणजे एक चानुसा चानुक्षा दाखवतो देव आपल्याला. ते दुसऱ्या दिवशी बरंही झालं, पण लगेच कळलं तेव्हा मी लगेच बोलले की नाही हे देवाचं असू शकतं, आपण देवाच्या दर्शनाला गेलो तर. आणि दुसऱ्या दिवशी आमचं बाळ ठणठणीत बरंसुद्धा झालं. म्हणजे हे देवाबद्दलचे माझे जे अनुभव आहे ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हीसुद्धा या गोष्टी गांभीर्याने घ्या, एवढंच माझं सांगणं होतं, बाकी काही नाही. आज मला दोन मुली आहेत. एक माझी मुलाच्या पाठोपाठ झालेली मुलगी होती आणि मी मुलाच्या नंतर परत एका मुलीला जन्म दिला आणि तीसुद्धा आता फार गोड आहे. तर माझ्या मुलींच्यातच मी त्याला पाहते आणि समाधानी आणि आनंदी राहण्याचा नेहमीच प्रयत्न करते. ह्या दुःखातून निघायला खरं तर खूप वेळ जातो, पण मी स्वतःला तेवढं व्यस्त ठेवलेलं आहे की आठवणी तर रोज येतात आणि त्या येणारच. कारण कोणत्याही आईचं जेव्हा स्वतःचं बाळ जातं तेव्हा ती मरेपर्यंत त्याला कधीच विसरू शकत नाही. जरी ती आनंदाचा मुखवटा लावून फिरत असली तरी तिचं दुःख हे खूप पटीने जास्त असतं. तर मला जे सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगितलंय. इथेच मी माझा व्हिडिओ पूर्ण करते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.